नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज तुमच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला आलोय. हे प्रश्न नेहमी तुमच्या कॉमेंट्सच्या माध्यमातून मला पाहायला मिळतात आणि या प्रश्नांना बघितल्यानंतर खऱ्या अर्थानं आत्मसमीक्षा करावी वाटते की नेमकी हा प्रश्न ज्या पद्धतीनं चिघळत चाललाय, ज्या पद्धतीनं वाढत चाललाय, त्याची परिस्थिती या परिस्थितीमध्ये आज आपण घ्यायला हवं त्या परिस्थितीमध्ये का येत नाहीये. dnyanraddhaचाच विषय बोलतोय. dnyanraddhaच्या संदर्भातून तुमच्या ज्या संदर्भ आहेत, dnyanraddha असेल, सगळ्या ज्या काही मल्टी स्टेट आहेत त्यांच्या संदर्भात सगळ्यांच्या भूमिका आणि सगळ्यांच्या विषय ज्या पद्धतीनं आज फक्त मनात ज्वलंत आहेत, मनात त्याला आपण नेहमी ज्वलंत ठेवतोय, परंतु कागदावर काय ज्वलंत आहे हेही पाहणं गरजेचं आहे. कारण की कोणतीही गोष्ट मनात कितीही दडवून ठेवली किंवा मनात अनेक प्रश्न जरी आपण निर्माण केले, पण जोपर्यंत त्या गोष्टीला कागदावर येत नाही, कागदाच्या पटलातून शासनाच्या दरबारी पोहोचत नाही आणि शासनाच्या दरबारी पोहोचल्यानंतर त्याचा पाठपुरावा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्या गोष्टीचं यश आणि त्या गोष्टीची जी काही गती आहे तोपर्यंत वाढत नाही. कारण की आपल्याकडली जी परिस्थिती आहे ती शासकीय परिस्थिती खूप विचित्र आहे. जर गेलं तर हत्ती जातो, नाही तर टाचणीही जात नाही, अशी परिस्थिती या प्रशासन विभागाची असताना, या प्रशासकीय मंडळींची असताना आपण ज्या पद्धतीनं आज आपला प्रवास जरा थोडासा आत्मसमीक्षा केली तर हा प्रवास कशा पद्धतीने चालू आहे याची चांगल्या पद्धतीने आम्हाला प्रचिती मिळेल. कारण आम्ही नेहमी दुसऱ्याच्या अंगावर आपलं ओझं टाकून मोकळं होतो. वास्तविक स्वरूपात ज्या पद्धतीनं आम्ही लढायला हवं, ज्या पद्धतीनं आम्ही बोलायला हवं, ज्या पद्धतीने याचा पाठपुरावा, लढायचं म्हणजे काय, तुम्हाला काय रस्त्यावर येऊन मारामारी करा किंवा या पद्धतीची भूमिका घ्या अशा पद्धतीनं मी बोलत नाहीये. लढायचं म्हणजे आपल्या आपल्यातली जागरूकता ठेवून या लोकशाहीमध्ये ज्या पद्धतीने आपल्याला संवैधानिक अधिकार दिलेत, आपल्याला अधिकार काय दिले तर एक अर्ज, विनंत्या, आंदोलन, मोर्चे काढण्याचे अन्न हे दिले. मग या संदर्भातून आता हे आपण करून बसलोय असं आपल्याला बरे बऱ्याच जणाला वाटतं. ते करण्याची परिस्थिती कधी होती, ज्यावेळेस archana kute, suresh kute किंवा बाकीचे जे काही ठेवी घोटाळेबाज जोपर्यंत गजाच्या आड गेले नव्हते. archana kute आजही गजाच्या आड नाही आहेत, कारण की त्यांना police प्रशासनानं दिलेला अभय आहे किंवा राजकीय लोकांनी दिलेला अभय आहे, लगेच सुरू होईल, भाजपनं ते या संदर्भात केलंय. अहो सगळे चोर चोर मोसरे व्हायचं आहेत, कुणी कुणी काय तांदळा तांदळाने धुतलेलं नाही.
धुतल्या तांदळाची कोणीच सापडणार नाही. कारण की जिथं मलिदा मिळतो तिथं नेहमीच झुकलं जातं. आपल्याला ते जालन्याच्या घटनेवरून लक्षात येईल, त्या चौधरीच्या पेचकटात घातलेली लात. कारण की इथं काय आहे की गरीब खाई गचांड्यान धटाई खाई मिठाई अशी परिस्थिती निर्माण झालेली. आणि जर या लोकशाहीमध्ये तुम्हाला त्या गोष्टीचा पाठपुरावा करता आला, त्या पद्धतीने तुम्हाला त्या गोष्टीला जर हाताळता आलं तरच खऱ्या अर्थानं कोणत्याही आंदोलनाचं यश असतं. आज तर कमीत कमी सत्तर टक्के ठेवीदार आता आपल्या भूमिका घेऊन आपल्या आपल्या कामाला लागलेले आहेत. राहिलेले आहेत तीस तीस टक्के ठेवीदार की ज्यांचा प्रश्न आजही ज्वलंत आहे आणि त्यांना आशा आहे की या गोष्टी मिळतील. आणि खऱ्या कर खऱ्या अर्थानं आशा करणं गरजेचं आहे, कारण की हा काय आम्ही कुणाचा वरबाडून, कुणाचा लुटून, कुणाच्या घरी दरोडे टाकून आणलेला पैसा नव्हता. हा आमच्या घामाचा आणि आम्ही वेचलेल्या कष्टाचा पैसा आहे आणि तो पैसा आम्हाला परत मिळणं आवश्यक आहे. ते शासनाच्या दरबारी असेल किंवा कोणत्याही. ज्या पद्धतीनं त्यांची परिस्थिती सुरू झाली आणि पाच शाखेचा हिशोब काढला तर तीस ते चाळीस लाख रुपये व्यावसायिकांना वसूल करण्यात यश मिळालं. तर या बावन्न शा एकावन्न शाखेचा जर हिशोब केला आणि एकावन्न शाखेवर या पद्धतीची भूमिका घेण्यात आली तर खऱ्या अर्थानं कमीत कमी दहा टक्के तरी ठेवीदार या गोष्टीतून मोकळे होतील. पण ठेवीदारांना त्याचं घ्यायचं घेणं देणं काहीच नाही. न कोणी व्यावसायिकांना भेटीला जातं, ना व्यावसायिकांना कोणी प्रश्न विचारतं, ना व्यावसायिकाच्या माध्यमातून काय भूमिका झाली याची कसल्याही पद्धतीची कोणालाही काही भ्रांती राहिली नाही. जोपर्यंत व्यावसायिक बीडला होते तोपर्यंत त्या माध्यमातून आमचा फॉलोअप सुरू होता, पण काही महानुभावांनी त्याच्यावर ते विरजण घालण्याचा प्रयत्न केला. ते जे सो कॉल्ड नेते आहेत त्यांनी त्याच्यावरही विरजण घालण्याचा प्रयत्न केला आणि त्या ठिकाणी आमचा म्हणजे आम ज्या पद्धतीच्या बतावण्या, ज्या पद्धतीचे प्रश्न भडीमार करून पुन्हा आम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला. अहो तेही बदनामी झेलायला तयार आहेत, कारण की आम्हाला काही घेणं देणं नाही. कुणाच्या काय कुणाच्या काही उचल्या उचल्यागिरी आम्ही केलेली नाही, कोणाला कोणाकडून रुपयाची अपेक्षा ठेवली नाही, कोणाच्या खोटक्या चहाची सुद्धा अपेक्षा ठेवली नाही. आम्ही सामाजिक समाजात राहणारे कर्तव्य जागरूक नागरिक आहोत आणि याचं कर्तव्य जर एखाद्या भूमिकेत जर अन्याय होत असेल तर त्याला त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही व्हिडिओ करतोय. कोणाच्या प्रशंस प्रशंसा, कोणाची पाठबळ, कोणाची पाठ थोपटणं यासाठी व्हिडिओ करत नाहीयेत. पण काय झालंय आजकाल ज्या पद्धतीचे जर तुमच्यासाठी एखादं कोणी करत असेल ना तर आपली गत अशी झालेली त्या शेख चिल्ली सारखी. शेख चिल्ली कसं ज्या झाड ज्या फांदीवर बसत होता बसला होता त्याच फांदीला तोडायला सुरुवात केली. मग ती फांदी जोपर्यंत तुटली नाही तोपर्यंत शेख चिल्ली बस बसून राहिला. पण ज्या दिवशी फांदी मोडली, आणि अशा अनेक फांद्या तुम्ही मोडल्यात, अनेकाच्या अंगावर गेलात, अनेकांना दुखवलंय, अनेकाला अनेक ज्याला दुखवायला पाहिजे, ज्याला ज्याच्या अंगावर जायला पाहिजे त्याच्या अंगावर जात नाहीत. पण ज्याच्या अंगावर न जाता तुम्हाला जे कोणी सपोर्ट, तुम्हाला कोणी एक सक्षम पाठिंबा देण्यासाठी उभं राहतं ना, त्याच्या अंगावर जाऊन तुम्ही त्या लोकांच्या मनात संभ्रम निर्माण करता की कशाला. परंतु त्या गोष्टी आम्हाला त्या जे काय अंगावर येतात त्यांच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाहीये, कारण की त्या गोष्टीसाठी आम्ही लढतही नाही. आम्हाला आमचं लढणं ते सर्वसामान्य ठेवीदार की ज्याचा वाली कोणी नाहीये. ज्या गोष्टीत ज्या लोकांना आजही प्रश्न पडतोय की आमच्या ठेवी कशा परत मिळतील, कारण की घामाने वेचलेला पैसा आहे ना, ज्यांनी इकडून तिकडून मारून आणला होता, ज्यांनी इकडून तिकडून केला होता त्यांना काही याच्या भ्रांत्या नसतील. पण ज्या सर्वसामान्य लोक की ज्यांनी आजही आपल्या इच्छा अपेक्षा मारून हा पैसा या बँकेत संचय केला होता आणि त्याच्या माध्यमातून पुढच्या भविष्याची चिंता केली होती, त्यासाठी आम्ही लढतोय. मग या सगळ्या घरी जरी गोष्टी असतील तरीही या सगळ्या गोष्टींचा खऱ्या अर्थानं तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे, फक्त गप्प बसून आणि दुसऱ्यावर भडका काढून होणार नाही. तर निश्चितपणे ज्या पद्धतीच्या भूमिका आहेत आणि याच्यात बरेच लांडगे आता बाहेर पडतायत, काही जण तन मन धन अशी ही भूमिका वापरतायत. अहो तन मन धन हे घेण्यासाठी ज्या पद्धतीच्या भूमिका तुम्ही घ्यायला पाहिजे ना, त्या भूमिका आधीच करून बसलात. नाही नाही त्या लोकांकडून, नाही नाही त्या पद्धतीनं तुम्ही काय काय केलंय, तुम्ही तुमची आत्मसमीक्षा करा. आणि जेव्हा अंगावर येतं ना तेव्हा तुम्हाला चावल्यासारखं वाटतं. पण परिस्थिती अशी आहे की खऱ्या अर्थानं जर तुम्हाला चांगल्या पद्धतीचं स्वच्छ चारित्र्याचं राहिलं ना तर कोणते तुमच्याकडे कोणी बोट करणार नाहीये. पण तुम्ही स्वतःच्या पद्धतीनं स्वतःची ज्या पद्धतीची भूमिका मांडून स्वतःच्या अंगावर गालबोट लावून घेताना आणि त्या पद्धतीने तुम्ही अपेक्षा ठेवता की लोकांनी आम्हाला अजून मदत केली पाहिजे, खऱ्या अर्थाने ही मदत नसते. जेव्हा लढायचंय ना तर शेवटच्या पंक्तीपर्यंत थांबलेला माणूस जोपर्यंत त्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत त्या गोष्टीला यश नाही असं समजणारे जर कुणी पोटतिडकीनं लढणारे असतील ना, तेच खरे तुमच्या तुमच्यासोबत काम करणारी लोक आहेत. पण माझे कपडे मला माझ्या पद्धतीने मिळाले, आता मला काही घेणं देणं नाही असं म्हणून ज्या पद्धतीनं स्वतःचा स्वार्थ साधणारे आणि स्वतःच्या पत्रावळीवर भात वडणारे लोक जर तुमचे नेतृत्व करत असतील ना, तर खऱ्या अर्थानं हा सगळ्यात मोठा त्या संघटित लढाईला सगळ्यात मोठा शाप आहे. कारण की स्वतःच्यासाठी दुसऱ्यांचा बळी देणारे अनेक लोक आम्हाला पाहायला मिळतील आणि हे लोक आजपर्यंत तेच करत आलेली आहेत. परंतु वास्तविक स्वरूपात तुमचा उपयोग कोण कशा पद्धतीने करून घेतं याचंही तुम्ही हे करा, कारण की अगोदरही तुम्हाला चांगलेच फटके बसलेले आहेत. अनेक लोकांनी येऊन तुम्हाला लुटलंय, अनेक लोकांनी तुम्हाला अहो तेच नाही तर तुमचे जेव्हा व्यावसायिकाकडे तुमच्या या सगळ्या डिटेल्स पाठवायच्या होत्या तेव्हा तेच भामटे जो एक रुपयाचा फॉर्म आहे तो दहा रुपयाला विकून मोकळे झाले होते, किंवा तुम्हाला ते फॉर्म भरता येत नसेल तर त्याच्यासाठी पन्नास रुपये वेगळे चार्ज लावले होते. अशा पद्धतीच्या भ्रांतीमध्ये तुम्ही स्वतःची परिस्थिती का वाईट करून घेता? आणि या सगळ्या गोष्टीचं जर फलित करायचं असेल तर स्वतःला बदला.
दुसऱ्यांनी दुसरं कोणी तुमची लढाई लढणार नाही, तुम्हाला स्वतःची लढाई स्वतःलाच लढावी लागेल. आणि या लढाईसाठी कागदपत्रीय ज्ञान आणि अर्ज विनंत्या हे करणं तुम्हाला पर्याय आहे. मागेही म्हणलं होतं की एक पत्र लिहा, पण कुणाला लिहायची इच्छा होत नाही. फक्त काय होतं, नुसत्या मोठमोठ्या गप्पा आणि मोठमोठ्या एकमेकाला उपदेश देणं. वास्तविक स्वरूपात कागदावर उतरायचं असेल, खाली जमिनीवर उतरून काम करायचं असेल ना, तर आंदोलनाचे अनेक स्वर आहेत, अनेक प्रकार आहेत, ते प्रकार करणं गरजेचं आहे. प्रशासनाला या गोष्ट आपल्या चांगुल कामात चांगल्या कामातून सुद्धा प्रशासन विठीस धरू शकतो, विठीस धरता येतं, परंतु ते करायचं कोणाला? फक्त आम्हाला एक याचा दोष त्याच्यावर, त्याचा दोष ह्याच्यावर मांडून आम्ही मग मोकळे होतो. आणि ज्या पद्धतीचा फायदा भामट्यांना झाला आहे, ज्या पद्धतीचा भाम फायदा भामट्यांना होत राहिला आहे, त्याचं सगळे मूळ पातक आम्ही आहोत हे विसरून गेलोय. त्यामुळंच खऱ्या अर्थानं जर खऱ्या या लढाईला जर योग्य त्या पद्धतीची परिस्थिती द्यायची असेल, योग्य त्या पद्धतीनं लढायचं असेल, तर खऱ्या अर्थानं आपल्यातला जो ज्वलंत आत्मा आहे, आपल्यातली जी काही उर्मी आहे आणि या लोकशाहीने अनेक अधिकार आपल्याला दिलेले आहेत, त्या अधिकाराचा वापर करणं गरजेचं आहे. आणि फक्त बोलून नाही चालणार, तर ते कर्तृत्व कर्तृत्व म्हणजे कर्तृत्वात आणावं लागेल. आम्हाला आमची लेखणी आम्हाला झिजवावी लागेल, कारण की बाबासाहेबांनी ज्या पद्धतीने लेखणीचा अधिकार देऊन प्रत्येक प्रश्नाला वाचा फोडण्याची जी आम्हाला एक संधी दिली आहे ना, ती संधीचा वापर करा आणि ह्याला त्याला दोष देत बसू नका. आज खऱ्या अर्थानं जी परिस्थिती आपली अड अडगळणीची येऊन बसलेली आहे, त्या अडगळणीच्या परिस्थितीतून आम्हाला कशा पद्धतीनं आमचं यश संपादन करता येईल, आम्हाला कशा पद्धतीनं चांगले आमचे अडकलेले पैसे मिळतील याकडे लक्ष करा. कारण की आपल्या संतांनी म्हणूनच गेलेले, वाळूचे कण रगडिता तेलही मिळे. तर वाळूचे कण जर तेल देत असतील तर हे बाकीच्या प्रशासन व्यवस्थेतले हे प्रश्न सहज सुटणारे आहेत, परंतु त्यासाठी पाठपुरावा आणि त्यासाठी पाहिजे ती परिस्थिती बांधणं गरजेचं आहे. त्यासाठी दोष कुणावर देऊ नका. दोष देऊन आपण मोकळे होतो, पण दोष देताना ज्या पद्धतीची परिस्थिती आपण तयार होतो, आपल्याला ती शेख चिल्ली व्हायचं नाहीये की जे आपल्याच फांदीवर बसून ज्या फांदीवर बसला त्या फांदीला तोडणारा. आपल्याला जर खऱ्या अर्थानं या सगळ्या गोष्टीत असेल, कोणीही जे काही बोलत असतील तुमच्या फायद्याचं असेल, तर ते आपल्याकडे एक मन आहे, करावे ऐकावे जनाचे करावे मनाचे. तर त्या मनाच्या पद्धतीने जर तुम्ही काम केलं तर वास्तविक परिस्थितीत तुम्हाला यश मिळेल आणि खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थिती जी आज तुमची अशी हलाखीची झालेली आहे त्याच्यातून काहीतरी सुटका मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर या आपल्या प्रतिक्रिया या व्हिडिओमध्ये निश्चित कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.